नागपुरातील राष्ट्रीय ओबीसी महासंघानं जरांगे यांच्या आंदोलनाला प्रत्युत्तर म्हणून आंदोलन करण्याचा निर्णय घेतला आहे. मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी आंदोलनाची भूमिका घेतली आहे. याच पार्श्वभूमीवर ओबीसी महासंघातर्फे हा निर्णय घेण्यात आला आहे. मनोज जरांगे पाटील हे त्यांच्या समर्थकांसह मुंबईला रवाना झाले आहेत. ते मराठा आरक्षणासाठी आंदोलन करणार आहेत. हे आंदोलन पाहून राष्ट्रीय ओबीसी महासंघानंही आंदोलनाची भूमिका घेतली आहे. गुरुवारी nagpur येथील बबनराव तायवाडे यांच्या निवासस्थानी महासंघाच्या पदाधिकाऱ्यांची बैठक झाली. या बैठकीत अनेक अधिकारी ऑनलाईन जोडले गेले होते. या बैठकीत महासंघानं 30 ऑगस्टपासून नागपूरमधील संविधान चौकात आंदोलन करण्याचा निर्णय घेतला आहे. ओबीसी कोट्यातून मराठ्यांना आरक्षण देऊ नये या मागणीसह हे आंदोलन असेल.
उद्यापासनं आम्ही सुरू करू आणि सुरुवात म्हणून परवापासनं nagpur येथील संविधान चौकात साखळी उपोषणाचे आयोजन करून आम्ही आमच्या मागणी सरकारकडे रेटू. नागपूरमध्ये या आंदोलनाची साखळी उपोषणाच्या माध्यमातून सुरुवात झाल्यावर उर्वरित ठिकाणी, उर्वरित जिल्ह्याच्या ठिकाणी त्या त्या जिल्ह्याचे पदाधिकारी आपापल्या परीने तयारी करतील व त्यांची तयारी पूर्ण झाल्यावर ज्या जिल्ह्यामध्ये शक्य आहे त्या जिल्ह्यामध्ये साखळी उपोषणाचं आयोजन केलं जाईल. माझं सर्वच पक्षाच्या सर्वच आमदारांना आणि पर्टिक्युलरली आमच्या ओबीसी आमदारांना, कारण यावेळेस 94-95पेक्षा जास्त ओबीसी आमदार आहेत, त्या सर्वांना माझं आग्रहाचं निवेदन आहे की पहिले आपण समाजाचे प्रतिनिधी आहोत, समाजाचे घटक आहे आणि समाजाचे घटक असल्यामुळे समाजाच्या संविधानिक अधिकाराचं रक्षण करण्याची जबाबदारी ही आमच्यापेक्षा लोकप्रतिनिधीची जास्त असते. या ओबीसी समाजाच्या मागे मोठ्या ताकदीनं उभं राहून आमचं मनोधैर्य वाढवावं आणि आमच्यावरती कुठलीही आच येणार नाही याची त्यांनी आम्हाला हमी द्यावी.